मित्र सुद्धा असत गोसावी म्हणून. मित्र तुमचे गोसावी असं पाहुणे कोण तिकडे गेलो तुमच्या त्या गोसावी दुसरे असत ते विठ्ठल मंदिर आहे.
हां, खाली ते. हां.
नाही, असं असं त्यांच्या तिकडे गेलेलो ना, तर त्यांचा रोड झाला आदोसेवाडी पेडणे नाही, पेडणे अशी बात मोठं मंदिर आहे, 30 लाखाचं मंदिर बांधलं होतेच आणि सगळे तुम्ही गोसावी होते त्याचे.
बसा मग. हो, एकत्र.
हो, ते पण तुम्हाला बोलले तुम्ही.
हा, ते आपलं बरं.
हो. माहित होतं मला.
सुट्टीच आहे ना?
कुटुंबातले कोणतरी जातो.
मळगावमधील गोसावी कुटुंबाची एक वेगळी नागपंचमी साजरी होते. काय प्रथा आहे तुमच्याकडे?
हां. हे आता आम्ही 150 वर्षापासून, वडिलांपासून, पूर्वजांपासून आम्ही चालत दिलेली आहे 150 वर्षापूर्वी परंपरा. म्हणजे त्यावेळी कसं आम्ही भाडोत्री राहून तिकडे तिकडे बरं. आता हे नवीन ही वास्तू बांधली, आम्ही एकत्र येऊन हे करतो. त्यावेळी पण एकत्र येऊन करतो. पण काय होतं त्यावेळी कसं वारुळाची माती आणून आम्ही असं मूर्ती तयार करायचो आणि ती पूजेक लावायची. जसजशी होत गेली, सुधारणा होत गेली, तशी तशी मग ती मूर्ती बनवणं, आणणं, कलर करणं, कलर करून आणून पूजवणं, तशी आम्ही पूजा करत दिलो. त्याप्रमाणे त्याच्या त्या कार्यक्रमाच्या अंतर्गत वौसो पुजवणं, फुगडी घालणं, असे सगळे कुटुंबात एकत्र येऊन आम्ही वौसो बिवसो पुजवून फुगडी घालणं अशी परंपरा चालवतो. आणि आता काय करतो, वारुळाची माती आणणं आणि करणं शक्य नसल्यामुळे त्याच्यामुळे आम्ही एका ठिकाणी तो दरवर्षीप्रमाणे पूजे बनवण्यासाठी देतो नागोबा. त्याच्यामुळे ते काय करतात, नागोबा दरवर्षाप्रमाणे आमचं बनवतात आणि नागोबा आम्ही पूजेक लावल्यानंतर वारुळाची पूजा करतो. विधीप्रमाणे पहिल्या पूर्वजाप्रमाणे केल्याप्रमाणे विधी पूजा करून त्याची माती वगैरे आणून ते पेढीत ठेवतो. मग त्यामुळे त्या नागाक त्या माती त्या सत्व येईल त्याच्यामुळे अशी आम्ही परंपरा चालवतो.
एक वेगळी खासियत आहे, पाच फणांचा नागाचं पूजन. काय वेगळी याची स्टोरी?
पाच फळांचा म्हणजे पूर्वीपासूनच ती पाच फळांचा, कारण आमचा कुलदैवतच शेषनाग असल्यामुळे कसं पाच फळांची हे पुजवत पुजवत गेलेली असं. आणि ह्या कसं सगळा शाकाहारी आमचा असं आणि ह्या पुरुषांनीच करतो, बायका त्याच्यात हात लावून सगळा सोहळा ओला करून हे आम्ही प्रथा जतन करत दिलो. पहिल्या दिवशी आमची पूजा होता, पातोळ्या वगैरे दाखवून डेकोरेशन केलेलं असतं आणि पातोळे दाखवून असे डेकोरेशन सगळं करून कार्यक्रम वगैरे व्यवस्थित पार करून संध्याकाळचे फुगडे असतात, रात्रीची भजन वगैरे करतो आणि फुगड्या परंपरा भजन. आणि दुसरे दिवस परत 1.5 दिवसासाठी सकाळ संध्याकाळचे भजन असतात, कार्यक्रम असे एकत्र येऊन सगळं कुटुंब भजन करायचं. परत त्यावेळी तुपाच्या करंजा वगैरे करून दाखवलं जातात आणि संध्याकाळी त्याच्या शेगलाच्या भाजीचा अळूचा शेगलाची भाजी आणि त्याचं नैवेद्य करून आम्ही अळवात त्याचं विसर्जन करतो.
तुमचं नाव?
धर्मनाथ शांताराम गोसावी.